हा सिंगापूरमधला सर्वात प्रसिद्ध असा ऑर्चर्ड रोड आहे आणि या ऑर्चर्ड रोडवर टेस्ट ऑर्चर्ड असा फूड मॉल आहे. त्या फूड मॉलमध्ये आम्ही आलेलो आहोत. अतिशय सुंदर आणि एक आयडियल असा हा फूड मॉल आहे. तर या फूड मॉलमध्ये जवळजवळ दोन ते तीन मजली हा फूड मॉल असून इथे खाली जाण्यासाठी एस्केलेटर देखील आहे आणि इथे एक ज्यूस मशीन आहे. त्या मशीनमध्ये आपण पैसे टाकले आणि आपल्याला जर कि किती क्वांटिटी पाहिजे आपण ते बटन प्रेस केले की ॲटोमॅटिक ज्यूस तयार होतो आणि एका ग्लाससाठी चार संत्री ॲटोमॅटिक पिळली जातात. आता इथं आम्ही ह्या ज्यूसच्या मशीनसमोर उभे आहोत. इथं आम्ही आता कार्ड टच करून आम्हाला किती ग्लास ज्यूस पाहिजे ते त्या तिथं बटन प्रेस केल्यानंतर ही समोर आपण पाहत आहात अशी ही एका ग्लाससाठी चार संत्री ॲटोमॅटिक खाली पडतात, त्याची सालं वेगळी होतात आणि सालं वेगळी झाल्यानंतर एका बाजूला त्या ते तो ती संत्रं क्रश होतात आणि दुसऱ्या बाजूला ती सालं पडतात आणि तो क्रश झालेला जो रस आहे किंवा ज्यूस आहे तो ॲटोमॅटिक ग्लासमध्ये खाली पडतो आणि आपल्याला एक आवाज आल्यानंतर आपण तो जो ग्लास असतो तो ग्लास तिथं खाली ॲटोमॅटिक भरलेला असतो, तो ग्लास आपण घेऊ शकतो. आता आपण इथं समोर पाहत आहात हे ॲटोमॅटिक ग्लासचं मशीन आहे. इथं आता हा खाली ग्लास ॲटोमॅटिक ज्यूसनं भरलेला आहे, तो आता आम्ही घेतो आहे आणि असा ॲटोमॅटिक ग्लास ज्यूसनं भरलेला ग्लास आपण घेऊन आपण हा ज्यूस पिऊ शकतो. तर इतकं सोपं आणि ॲटोमॅटिक असं हे मशीन आहे की इथं आपल्याला संत्री सोलण्याचा त्रास नाही, ती क्रश करण्याचा त्रास नाही आणि इतकं स्वच्छ. तिथं स्ट्रॉ देखील आपल्याला असा ठेवलेला असतो, तो स्ट्रॉ देखील आपल्याला घेता येतो आणि असं हे ॲटोमॅटिक ज्यूस मशीन आम्हाला ह्या टेस्ट ऑर्चर्ड मॉलमध्ये पाहायला मिळालं आणि खूपच सुंदर आणि सिस्टमॅटिक आणि स्वच्छ असा हा ऑर्चर्ड रोडचा जो मॉल आहे त्यामध्ये बरेचसे स्टॉल आहेत, बरेचसे आईस्क्रीम, नंतर टेस्टी फूड, व्हेजिटेबल्स आणि ॲटोमॅटिक तिथल्या तिथं आपल्याला तयार करून रस मिळतात. आणि असा हा फूड मॉल आम्ही पाहिला आणि हे ज्यूस मशीनची आम्ही माहिती आम्हाला खूप बरी वाटली म्हणून ही घेतलेली आहे. ते आपण इथं समोर पाहू शकता हे ज्यूस मशीन कसं आहे ते.
हा ज्यूस भरलेला ग्लास इथं असा तयार होतो. ॲटोमॅटिक ते झाकण वर उचललं जातं आणि तो ग्लास आपण तिथून काढून घ्यायचा. नंतर त्यानंतर आपल्याला स्ट्रॉ देखील साईडला एका ठिकाणी असतात, त्या स्ट्रॉ देखील आपण मशीनमधून आपल्याला पाहिजे तो स्ट्रॉ काढून घेऊन हा रस पिऊ शकतो. तर असं इतकं सिस्टमॅटिक आणि व्यवस्थित, कोणत्याही प्रकारचे इथं प्रदूषण नाही, स्वच्छता आणि टापटीप, खूप स्वच्छता पाळली जाते, शिस्त पाळली जाते आणि आपल्याला पाहिजे तसा आपण ज्यूस इथे घेऊ शकतो. तर असं हे ॲटोमॅटिक ज्यूसचं मशीन आम्हाला इथे या टेस्टी मॉलमध्ये पाहायला मिळालं आणि नॅचरल फ्रेश हेल्दी ज्यूस आम्हाला इथे ह्या ऑरेंज ज्यूस या मशीनमधून आम्हाला कसा होतो ते आम्ही पाहिला आणि त्या ज्यूसचा आम्ही आस्वाद घेतला. तर असं हे सिंगापूरमधील ऑर्चर्ड रोडवरील एक टेस्टी फूड मॉल आम्हाला पाहायला मिळाला आणि खूपच सुंदर असा हा मॉल आहे. एकंदरीत ऑर्चर्ड रोडच खूप सुंदर आहे. आम्ही आपल्याला ऑर्चर्ड रोडवरील हा एक टेस्टी ऑर्चर्ड फूड मॉल याची माहिती दिली. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर आपण आमचे V S K Paryatan channel subscribe करावं, आमचे व्हिडिओ इतरांना शेअर करा. आमच्या ह्या व्हिडिओवर आपल्याला वेळोवेळी सिंगापूरमधील तसेच इतर देशातील किंवा भारतातील वेगवेगळ्या पर्यटन स्थळाची माहिती तसेच वेगवेगळी चांगली ठिकाणे आपल्याला आमच्या V S K Paryatan चॅनलवर नक्कीच पाहायला मिळतील. तर आपण आमचं V S K Paryatan channel subscribe करा आणि इतरांना देखील आमचे व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.